नमस्कार मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं बाजार फेरफटका आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वार मंगळवार 30 एप्रिल 2024चा तुम्हाला मी बैल बाजार दाखवतो. मित्रांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला आपण व्हिजिट देण्यासाठी आलेलो मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्या कुठल्या आहेत आणि या ठिकाणी व्यवहार कसा होतो संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती देणार आहोत. तर चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. अण्णा नमस्कार, किती आणलेले जोड्या आपण आज?
नमस्कार दादा. आज 22 बैल आहे, 11 जोड्या.
22 बैल आणलेले आहेत, म्हणजे आपण 11 जोड्या आणलेले आहेत आपण आज. तर आजची खरेदी कुठली आपली संपूर्ण?
बेला.
बेले बाजाराची. कधी आली होती गाडी वगैरे आपली?
रात्री 2-2:30 पर्यंत.
रात्री 2-2:30ला गाडी आली होती मित्रांनो. या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती धुळ्यामध्ये प्रॉपर दावण असते अण्णा चौधरी यांची आणि पूर्ण मार्केटमध्ये अशा जोड्या पाहायला भेटणार, अशा जोड्या यांच्या दावणीला तुम्हाला पाहायला भेटेल. तर अण्णा, या गोऱ्यांची किंमत काय लावली आपण दोघांची?
यांचे सांगायला 1.5.
सांगायला 1,05,000 रुपये आहेत आणि द्यायला फायनल मग
95.
95 पर्यंत होतील. कसे दोघी दाताला आहे?
2-2 10.
फक्त दोन दोन दाते. तर अण्णा यांचे फायनल किती होतील?
95.
95 पर्यंत. काय यांची गॅरंटी आपल्याकडे?
गाडा वखर.
गाड्या वक्करला आहे मित्रांनो, फक्त दोन दोन दाते, गाड्या वक्करला चालू आहेत ते. पाहू शकता एकदम सुंदर अशी जोडी मित्रांनो, दिसायला पण आकर्षक आहे, पाहू शकता आपण. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून घेऊ शकतात. प्रॉपर दावा नसते मित्रांनो या ठिकाणी. गोऱ्यांची क्वालिटी पहा तुम्ही, गोऱ्यांची क्वालिटी सुंदर अशी टॉप क्वालिटीची गोरे आहेत, दोन दोन दाते फक्त. अण्णा यांचीवाली
हे 4-4 जाते.
फक्त चार चार दाते. काय किंमत आहे यांचीवाली?
1.10.
1,10,000 रुपये सांगायचे आणि द्यायला फायनल मग
ते 1 लाखाचे.
लाखापर्यंत होतील ते. बरोबर. आणि कमी जास्त होतील, सांगायच्या किमती असतात ते आपल्या.
कमी जास्त होऊन जाईल.
आणि गॅरंटी वगैरे कामाची त्यांची संपूर्ण आहेत, मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
सर्व कामाला चालू. हां हां हां.
ही पण आपली जोड आहे का?
आता बांधू.
काय किंमत मित्रांनो, जोड पण यांची काय किंमत आहे अण्णा यांची दोघांची?
यांचे 1.5.
हा 1,05,000 सांगायचे आहेत आणि द्यायला फायनल
90 95.
90 किंवा 95 पर्यंत व्यवहार होणार आहेत. दाताला कसे दोघे?
4-4 लाख.
चार चार दात आहेत. यांची गॅरंटी वगैरे आपल्याकडे गाड्या वगैरे कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
गाडा वखर सर्व संपूर्ण मालक.
बरोबर. या जोडीचे
यांचे सांगायला 1.5.
सांगायला 1,05,000 रुपये आणि द्यायला फायनल
90.
90 पर्यंत होतील.
हां.
दाताला कसे दोघे?
6-6 लाख.
सहा सहा दात आहेत. अण्णा यांची गॅरंटी काय आपल्याकडे?
सर्व कामाची लोक.
संपूर्ण कामाची, मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला आपली दावा नसते, शेतकरी मध्ये पण आला तरी आपल्याकडे.
हां.
आणि अण्णा आपल्याकडे व्यवहार कसा होतो बाजारामध्ये?
1 रुपयावर होता ना, झोपून पैसे द्यायचे.
1 रुपयावर जो पण पैसे, कारण आपले जे जोडे असतात ते संपूर्ण गॅरंटीचे असतात.
गॅरंटीचे.
बरोबर. अण्णा या जोडीचे चार चार दाते.
4-4 जाते.
काय ऑफर आहे?
यांचे सांगायला 1.30.
सांगायला 1,30,000 रुपये आणि द्यायला फायनल 1,10,000 पर्यंत.
1.10.
कितीपर्यंत मागणी आलेली बाजारात आता?
हे 90 95.
90 किंवा 95ला मागितले गेलेत.
हां.
दाताला कसे ते?
4-4 दात.
चार चार दाते फक्त. बरोबर.
बघून घ्या ना.
मित्रांनो दाखव बरं दात वगैरे. मित्रांनो संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असते. रात्री गाडी उतरली यांच्यावाली. चार चार दाते फक्त. आणि यांची गॅरंटी कशी आहे आपल्याकडे?
सर्व कामाची गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी, स्वतः मालक असणार आहेत.
मार्क्या बस्या सर्व.
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी घेण्यासाठी आला 2-4 हजार रुपये कमी होतील.
कमी होत.
बरोबर. या जोडीचे सांगा बरं.
यांचे 95,000.
सांगायला 95,000 रुपये.
हां,
आणि द्यायला फायनल किंमत मग
होऊन जाईल ना कमी जास्त.
कमी जास्त होऊन जाईल.
हां
ज्या सांगायच्या किमती असतात मित्र आपला अण्णा, त्यामध्ये पण कमी जास्त होणार आहेत.
हां हां, हे दोन दात आहे, चार दात.
एक दोन दाते आणि एक चार दाते. कशी गॅरंटी आहे दोघांची मग?
सर्व कामाचे, गाड्या वखर.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत आपण. या जोडीचे
यांचे 85,000.
सांगायला 85 आहे आणि द्यायला मग
होऊन जाईल ना कमी जास्त.
होऊन जाईल कमी जास्त. दाताला कशी येतं?
चार चार दात.
फक्त चार चार दात आहेत.
हां, सर्व कामाची गॅरंटी, मारक्या बशा सर्व.
आणि गॅरंटी कशी अण्णांची मग? फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत आपण.
हां हां, यांचे 85,000.
बरोबर. एक हे जोडीचे अण्णा सांगायला 85 आहेत आणि द्यायला
75.
75 पर्यंत होणार आहे ते.
हां, एक सहा दात आहे, एक करदात आहे.
कसे दाताला दोघे? एक सहा दाते, एक करदाते. ह्यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः पण मालक असणार आहेत.
हां,
हा सिंगल आहे का?
सिंगल.
सिंगल आहे का अण्णा?
हां,
काय किंमत याची वाली?
याचे सांगायला 55.
हा सांगायला 55,000 रुपये आणि द्यायला फायनल 45 पर्यंत.
45. हां, सहा दात.
दाताला कसे अण्णा दोघांचे? सहा दात आहेत. तर गॅरंटी काय अण्णा सिंगलची?
हां,
काय गॅरंटी याची वाली?
सर्व कामाची गॅरंटी आहे.
कामाची. आपल्याकडे जे आपण जोड्या आहेत त्या संपूर्ण गॅरंटीच्या जोड्या असतात, त्यामुळे आपल्याकडे व्यवहार हा 1 रुपयावर सुद्धा होतो.
हां
बरोबर. हे जोड आहे का अण्णा?
हां, 85,000.
काय किमतीची जोड? सांगायला 85 आणि द्या सहा सहा दात आहेत.
सहा सहा दात आहे. हां, सर्व कामाला 70 75.
आणि द्यायला मग अण्णा 70 किंवा 75ला. कामाला ही चालूच आहे संपूर्ण.
हां,
बरोबर. ही गावरान जोड आहे का?
गावरान.
काय किमतीची आहे अण्णा ही?
यांचे सांगायला 65,000.
सांगायला 65,000 रुपये आणि द्यायला
हां, द्यायला 55.
55 पर्यंत होतील. पहा मित्रांनो, कमी किमतीची जोडी ही पण पाहिजे असेल तर तुम्हाला ही पण भेटेल. आणि गॅरंटी अण्णांची संपूर्ण आहेत.
संपूर्ण कामाची.
मार्के बसे स्वतः मालक असणार आहेत.
हां
तर शेतकरी मित्रांनो, आपण संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. हा सिंगल आहे का?
हां, दोन दात आहे.
फक्त दोन दाते. काय ऑफर आहे अण्णाची?
दुधाचे दात आहे.
आदत आहे का अजून? हा बरोबर.
हां,
काय किंमत आहे अण्णाची वाली?
याचे सांगायला 45.
सांगायला 45 आहे आणि द्यायला फायनल मग 35 पर्यंत होईल.
35.
गॅरंटी माहिती काही नाही अजून.
नाही, गाड्याला चालतं पण.
गाड्याला चालू आहे का फक्त? हा? बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले आहेत. मधुकर गुलाब चौधरी इथले प्रख्यात व्यापारी मित्रांनो धुळे इथले. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये आणि तुम्हाला टोटल खिल्लार जोड्यांच्या बाजार दावणीला पाहायला भेटेल मित्रांनो. हे पाहू शकता या ठिकाणी या जोडीचाही व्यवहार झालेला आहे या ठिकाणी झालेला आहे. पाहू शकता आपण जोड्यांची क्वालिटी पहा मित्रांनो, सुंदर अशा आणि गॅरंटीच्या जोड्या आपण विक्रीसाठी आणलेल्या आहेत बाजारामध्ये. पाहू शकता आपण या ठिकाणी. या ठिकाणी बदला पण होतो, सिंगल जोडी पण भेटेल आपल्याला. या जोडीचा व्यवहार झाला का?
हां, चालेल.
कसा गेला व्यवहार आपण या जोडीचा?
ही अशी दिली 80,000.
80,000ला व्यवहार झालेला आहे.
हां,
कसे दाताला कसे होते दोघी?
सहा सहा सात आठ.
सहा सहा दात होते. गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण दिली का?
संपूर्ण मारक्या बस ये.
घेणारे कोण आहेत? हेच का घेणारे मित्रांनो? सहा सहा दात होते, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. 80,000ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मधुकर गुलाब चौधरी एकदम प्रख्यात व्यापारी मित्रांनो. या ठिकाणी प्रॉपर दावा नसते तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर घेणार आहे. तर अण्णा, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
मधुकर गुलाब चौधरी, 7030384130.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा.
नमस्कार दादा.
झाला व्यवहार जोडीचा?
हां.
कसा गेला व्यवहार आपण?
1,05,000.
1,05,000 रुपये. दाताला कसे होते दोघे?
चार चार 10.
दाताला चार चार दात होते. तर घेणारे कोण आहेत? तुम्ही आहेत का? अण्णा, नाव काय आपल्याला?
माझं नाव नाना चौधरी.
बरोबर. कुठले आपण? शेतकरी का आपण? बरोबर. कसा गेला व्यवहार आपण?
5,000.
1,05,000 रुपये. आपण यांना गॅरंटी वगैरे काय दिली मग?
सर्व कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण दिली आहेत. मार्के बसचे जे स्वतः मालक असणार आहेत. किती रुपये बेनं दिले यांनी आता?
यांनी 55,000.
55 रुपये बेनं दिले. बाकी आता कधी देणार आहेत ते?
पुढच्या हप्त्यात.
पुढच्या मंगळवारी देणार आहेत का? बरोबर. शेतकरी मित्रांनो, 1,05,000चा व्यवहार झालेला आहे. घेणारे शेतकरी ते आणि कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण दिलीत. मार्के बसे स्वतः मालक असणार आहेत. धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांची दावण होती मित्रांनो. या ठिकाणी दावणीतील एक जोडी विक्री झालेली आहे आता. जोडी वगैरे चांगली होती मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण होती. मार्के बसे स्वतः मालक असणार आहेत ते.